राम राम मंडळी, कलम 302 vlogs हे आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशांनी ओ घुमला राष्ट्रवादी पुन्हा. ऐकलं असेल गाणं, या बसा आमच्या बोकांडी. हा अशा प्रकारची परिस्थिती आहे. राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचं उत्तम व्याख्या केलेली आहे. निवडून येण्याची क्षमता असलेल्या लोकांचं कोंडाळ किंवा मुडी किंवा एकत्रीकरण किंवा गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. ते अपक्ष कसे कसे उभे राहील ना तरी निवडून येणार का? सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या, दूध संस्था, तळागाळापर्यंत नेटवर्क, सोसायट्या, ग्रामपंचायती सगळं ताब्यात असलेला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा एक कार्यकर्ता, त्याच्या महाप्रतापाची आणि त्याच्या विनाशाची ही आजची स्टोरी. लखन बेनाडे यसले गाजली होती, ला झाला असेल लय महिना दीड महिना झाला असेल. लखन बेनाडे हा दोनदा जिल्हा परिषदला उभा राहिलेला आपल्या पक्षाकडून माणूस, कार्यकर्ता धरून चाला. ह्या माणसाची सुद्धा पाची बोटं तुपात. हा, पण काय काय लोक अशी आहेत तुम्हाला सांगतो, जगात इतकी हवे आतून, हा तोंड वासून गेला तरी हरकत नाही, पण चुकीचं काम करत राहणार. मोठ्या पाना त्या गाड्या ते फुलन ते कार्यकर्ते झाटन दुनिया याच्यातच बरबाद झाली बरीचशी. त्या माणसाला सुंदर मुलगा आहे, बायको आहे, आई वडील आहेत, पोटापुरती जमीन आहे, सगळे आहे ना, पण नाही. येऊ दे अजून, येऊन दे अजून, हे येऊन दे त्याच्या नादात हेच घेत कसं जातंय बघा आता. हा माणूस जिल्हा परिषदला दोनदा पडल्यानंतर, आणि जिल्हा परिषद म्हणजे काही सोपं नाही तुम्हाला सांगतो, आमदाराच्या खालोखालचं पद असतं. आमदाराला 100-150 कोटी खर्च येतो वाटायला, जेवण, भोजनावळ्या, दारू, बरंच लफडी असते त्याच्यामध्ये, तुम्हाला आतलं कळायचं अजिबात नाही. पण जिल्हा परिषद सुद्धा एक 14-15 गावात पैसे वाटावं लागत आहेत. हा खर्चही लाख लफडी त्याच्यामध्ये, मांडवाचा खर्च असतो, कार्यकर्त्यांचे बूथ असतात तिथं, सगळ्या पक्षाची परिस्थिती आहे. हा आधी फेकायचं, पायलीभर दाणं फेकायचं, पोतभर गोळा करायचं, म्हणजे गरिबाची सेवा करता करता श्रीमंत होणे म्हणजे राजकारण, ध्यानात ठेवा. यांच्या कधीही भानगडी पडते. आपला अमूल्य वेळ मुलांनी कधीही कुठल्याही राजकारणासाठी वायाला नाही घालवायचा, हा ध्यानात ठेवा. नाही तर तुम्हाला ताटली माझ्याकडून घेऊन जा जर्मलची, हा पितळे बितळाची नाही, तिची किंमत बी जास्त असते. जर्मन स्वस्त जातो, विषारी जातो, त्याची ताटली घेऊन जा.
योग्य अशा मंदिर बघा, हा निवद बिवद खाऊन जागा बा, तिथलं तुमचं भविष्य पूर्ण अंधारात. ह्या जो लखन बेनाडे दोनदा पडल्यानंतर आयला म्हणलं तर ग्रामपंचायतला डोकं देतो. ग्रामपंचायतला रांगोळी नावाचं गाव आहे, त्या गावात त्याची चांगली ओळख आहे. इचलकरंजी नावाचा तालुका आहे, तिथं त्या तालुक्यात त्याचं चांगलं वजन आहे. म्हणजे वजन कुठं, सरकारी संस्था ज्या असतात, पोलीस स्टेशन असतं तुमचं, तहसीलदार कार्यालय असतं, कोणाच्या आडी अडचणी काय, हा राजकीय नेता कोणी असं काय सगळी दोन नंबरवाले नसतात. काही जण जनतेची कामं करता करता श्रीमंत होणारी पण आहेत, ध्यानात ठेवा की बहुत समाजात एक चांगली ओळख पाहिजे, त्यातून लोकांनी आपल्याला चार मतं दिली पाहिजेत. हा शेत चांगलं वजन होतं. हे सगळं असताना घरचे सुद्धा त्याच्या एका गोष्टीला वैतागलेली होती, ही बायांचं लेणं अधिक होतं. हा त्यांनी काय केलं, त्या बायांना थोडं जवळ घेण्यासाठी त्यातल्या ठराविक बायांना, किंवा आता बायांचं सुद्धा कसं असतं, 100 जणी जर उभ्या केल्या एखादा बचत गटाच्या माध्यमातून, तर 100 मध्ये 100 चांगल्या असतात, 10 कवायना हाताला लागत त्यातच, 90 चांगल्याच असतात, असा विषय असतो. जिथं बा आपलं काम होण्यासारखं आहे लॉजला नाही का, पंख्याच्या साक्षीने, तिथं काय हरकत आहे बाबा नाही का. असं ह्या प्रकारचा हा माणूस बाई वेडा. हा काय त्या त्या बायकोचं काय म्हणत असेल तिचं, असे लोक आहेत बाबा. फक्त शोच्या वस्तू म्हणून त्या बायका घरात करून ठेवायच्या, पोरं काढायची, तुम्ही प्रपंच करा, मी पांढरे कपडे घालतो आणि काळे धंदे करतो, हे असली लोक आहेत, यांच्यापासून लांब राहायचं. हा ते तिकडून जर आले ना, आमच्या लहानपणी आम्ही शिक्षक जर पडून आले ना, शिक्षक हा खतरनाक कार्यक्रम. आमच्याकडे शिक्षक होते सावंत सर म्हणून एक, हा माझ्या अख्ख्या आयुष्यात असा शिक्षक बघितलं, इतकी जोरात छडी हाणायची ती, पार वाकडे तिकडीच पोरं, पार पुरी असं नाही तर पोरं असो, लय जोरात छडी. हा तर ते जर शनिवार सुट्टी गोट्या खेळताना दिसला आणि कुया खेळताना दिसला ना, ते जर आले ना तिकडून पळून जायचं बुवा, थांबायचं नाही. बाजारात साधा पुढून आलं लांबून जायचं, अशी परिस्थिती. आता परिस्थिती बदलली, आता शिक्षकाला दम देतात. माझ्या बापाने मला टाइमपास म्हणून शाळेत टाकले आहे, डोकं चालवायचं नाही. बाप म्हणतो माझ्या पोराला हात लावायचा नाही, त्याला काय कमी आहे, किती देवाच्या नवसाने झाले तुम्हाला माहिती आहे का? असं म्हणलं शिक्षक म्हणतो माझा पगार काही 100 कमी होत नाही, तुमची कशी घालाय तशी घाला, असा विषय असतो. ही परिस्थिती आहे. लक्ष्मण बेनाडे हा ग्रामपंचायत सदस्य झाला. बायांची शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी, लफडी करण्यासाठी यांनी बचत गटाची स्थापना केली. त्याच्यामध्ये एक गट मोठा, बऱ्याच महिला, त्याच्यात एक महिला होती लक्ष्मी गस्ते. आता ही लक्ष्मी गस्ते, आता कुणाचं कसं असतंय वासनांद लोकांना तुम्हाला आतली गोष्ट सांगतो.
जे वासनांध असतात हे एखादी बाई त्यांना आवडली तर तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित करण्यासाठी काय येडं चाळं म्हणतात त्याला. येडं चाळं फक्त मुताऱ्यातच होत्यात असं नाही, संडासमध्येच होत्यात असं नाही, तुम्ही करता ते येडं चाळं हा प्रत्यक्ष ओरिजिनल बेडवर सुद्धा होत्यात. आणि ह्या चाळ्या येड्या चाळ्यांची भूक भागवण्यासाठी तो सिलेक्शन करतो मनातल्या मनात, कुठली व साडी सकट अशी आहे, मग बिगर साडीची कशी दिसन, त्याच्यात एक मेंटॅलिटी ही. हा, ह्या वासनेपायी किती जण गेल्यात तुम्हाला सांगतो, फोटो खतरनाक, आणि अजूनही चालल्यातच. हा, कमी व्हायचं नाव घ्यायना वासना. आणि ह्या वासनेचं मूळ हे स्वतःचा स्वभाव, तुम्ही कसा विचार करू शकता, काय करता. हा, देवाधिकापासून ही लोक लांब राहतात. हा, यांना उरकून जायचं असतं लवकर. या जगात स्वतःच्या जीवनापेक्षा महत्वाचं काहीच नाही, ध्यानात ठेवा. इतकं जगण्यासारखं सुंदर सुंदर गोष्टी आहेत, पण लोक हप्तन बिप्तन हिन आयुष्य जीवनाचा कुत्रा लावून टाकतात चांगल्या गोष्टीला. ह्या घटनेमध्ये ती बाई होती लक्ष्मी गस्ते. आता कमीत कमी एवढी तरी अक्कल पाहिजे याला की वल्ल वाळलं बघायचं ना, वल्ल कुठे वाळलं कुठे, कोणाची पार्श्वभूमी काय आहे, कोण कोणाची बायको आहे ही काय आहे. हिचा जो नवरा होता तो एका मर्डरच्या ह्याच्यामध्ये तुरुंगात होता, बरेच वर्ष होता, विशाल गस्ते. ही अवघड आहे बुवा, म्हणजे दहा पकडणं वेगळं, साप पकडणारला विचारा तुम्ही, ती एक साप पकडणे ही लय मोठी कला आहे. हा, त्या सापाची जात आधी ओळखावं लागते, तो किती त्याची लवचिकता आहे, त्याचा वर्ण कसा आहे, त्याची चाल कशी आहे, त्याचे नेचर कसं आहे, हे त्या सर्पमित्रांना चांगलं माहीत असतं. हा, दामीन ते इतके बिनधास्त पकडतात, म्हणजे ती कचकचून जरी चावली हाताला तरी त्यांना माहिती आहे बिगर विषारी काय होऊ शकत नाही. पण नागाला जपतात ते, नागापेक्षा जास्त गोनसला रसेल वायपर म्हणतात त्याला, त्याला जास्त जपतात का, न्यूरोटॉक्सिक विशेष तसं आहे खलास. रसेल वायपर तर जिथं चावण पिंढरीला जर चावला पायाला ते माणूस वाचतो, पण ती पिंढरीचं कातड सडून जातं, निघून जातं, नळ्या उघड्या पडतात. मी स्वतः प्रत्यक्ष यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल पिंपरी चिंचवड तिथं पेशंट पाहिले. हा, ती नर्स यायची त्या पिंढरीच्या लगदा असं सडल्यासारखं होतं, ते कापसानी ते आपल्याला लय कसं तरी वाटलं, मला लय बेकार वाटलं बा. आतले नळ्या आहेत ना, दोन दोन नळ्या, त्या नळ्या पांढऱ्या दिसायच्या, म्हणजे मांस जडून गेलं, इतकं भयानक विष असतं गोनच. आणि त्याचं प्रमाण महाराष्ट्रात भयंकर वाढलंय आता, ध्यानात ठेवायचं. मंद मंद वृत्तीचा साप आहे, तशा प्रकारचा ही नागाची बायको मर्डरच्या आरोपी आतमध्ये ही बाया टाकावा तिथं आकडा टाकावा यांनी. टाकला ना. कसं असतं माहितीये का, बऱ्याच वेळा आपण म्हणतो ना एखाद्याची भरली बा, पायली भरली की माणूस बरोबर तिथं जाणार, त्याला बुद्धीत तशी सुचणार. हा, आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम होणार.
त्या महिलेला त्यांनी गोपशात घेतलं, तिला कर्ज उपलब्ध करून घेतलं, जवळ केलं. आणि महिला म्हणजे काय लय हुशार नव्हती. हा, लिव्हिंग मध्ये दोघं राहायला लागले. लोकांना माणसं लग्न केले, दुनिया केली, पण हा बऱ्याच पोटऱ्यांची बरीच लाथाडी आहेत. हा, मला जर सांगितलं ना म्हणजे पण आपल्याला बोलायचं नाही त्या गोष्टी, कारण ते लय काय म्हणते त्याला नेते मंत्री बिंत्री ह्यांनी एखाद्या देखण्या शिक्षिका सोडल्या नाहीत. बऱ्याच नेते असे की त्यांनी जे पद द्यायची असतात महिलांसाठीची सेल, महिला सेल, महिला आयोग, दुनियादारी, ह्या बाया सगळ्यात लई देखण्या असतात बघा. हा, मला काय पुढचं बोलायला लावू नका. त्याच्यामुळे ह्या दुनियेपासून लांब राहा. फक्त ही दुनिया ह्या राजकारणाची किती काळी कुट्ट आहे, किती वाईट आहे आणि किती पाप यांच्या पाठीमागं आहे, किती लोक यांनी मारल्यात, किती बाया मारल्यात, मुली मारल्यात, ही फक्त त्या नियतीलाच माहिती आहे. त्याच्यामुळे यांच्या प्रत्येकाचा, यांनी आत्ताच्या लाखो कोटींनी संपत्ती कमावल्यात ना, लक्षात घ्या. आता आपण समजा तोंड वासून जाऊ, पण एक 5-50 वर्षात दुसऱ्या तिसऱ्या पिढीकून सुपडा साफ होणार, सुपडा ध्यानात ठेवा, तळमळी त्याच्या पाठीमाग यांना कळत नाही. एखाद्याची 5 लाख कोटीची प्रॉपर्टी आहे, पण त्यांनी फक्त 5 दिवस आयुष्याची वाढवून दाखवा, नाही वाढवू शकत. एवढी प्रॉपर्टी आहे पण आयुष्य नाही देऊ शकत. हे देवाने सगळ्याला कसं मापात ठेवले, मापात वाळवाळ वाळवाळ असं लोकांचं गोरगरिबाचं फक्त जे गिळत्यात ना लोकांचं ह्याचं ते हितच जिगळायचं फक्त, आणि फेडून पण इथंच जायचं. दादा हो, जाऊ द्या मरू द्या. ही बाई त्यांनी एकत्रित राहायला सुरुवात केली, ती येडं चाळ चालू केलं, अजूनही बायांशी त्यांचे संबंध होते. अशा प्रकारचा क्रूर कर्मा काही दिवस आता गेले निघून का. आता काही दिवस तुम्हाला माहिती आहे, थोडे म्हणजे मजा ही थोड्या दिवसाचीच असते, काहीतरी होतच ना. यांचे दोघांचे वाद व्हायला लागले. ती तिच्या नवऱ्याच्या पण संपर्कात होती, भेटायला जायची किंवा काय. तिला एक अंदाज लागला की पॅरोलवर हा बाहेर येणार आहे. ती म्हणली आता नवरा म्हणले अहो त्याने नाही आपलाच कार्यक्रम करून टाकावा ते तर. ती म्हणली मला हा विष लखन लय त्रास देतोय, असं करतोय, रूममध्ये जबरदस्ती येतोय अमकं. तिने रील स्टार होती, तिने रील टाकायला सुरुवात केली, विभक्त राहायला लागली, त्याला सोडून दिला. कारण तो व्हिडिओ शूटिंग काढलं होतं, तिला धमक्या देत होता की तुला बदनाम करीन दुनियादारी. तिने पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तिथल्या पोलीस स्टेशननी त्याचं काय अजिबात ऐकून घेतलं नाही. हा, त्याचं कारण काय, राजकीय कार्यकर्ता. पोलीस स्टेशन सुद्धा प्रेशरमध्ये येतं. महाराष्ट्रातले जे पोलीस स्टेशन आहेत यांनी फक्त राजकीय नेत्याच्या दबावाखाली आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की पोलीस स्टेशन किंवा पोलीस दल हे नेत्याच्या प्रभावाखालून मुक्त केलं पाहिजे. तुम्हाला सांग, मग बघा पोलिसासारखा कार्यक्रम कोणाला त्याच्यात बी ते अति करायला बसल्यात आता. हा, आता किरकोळ तक्रार येऊन 5-50 हजार घेऊन मिटवत्यात, काहींचा लेख रेट लाखात आहे. तर मग हा चांगलं वाईट सगळ्या ठिकाणी आहे, पण जे चांगले पोलीस आहेत त्यांना पाठीशी घालणं, त्यांना सपोर्ट करणं आपलं काम आहे. हा, आणि जे वाईट आहेत ना त्यांना कशाही प्रकारे त्याचं वाटलं झालं पाहिजे, त्यांना निलंबित झाले पाहिजे, ते सेवेतून लवकर गेले पाहिजेत आणि चांगली तरुण मुलं तिथं आली पाहिजेत परत.
तर आता ही प्रोसेस आहे, तुम्हाला सांगतो, ही काही एकाएकी होणारी गोष्ट नाही. चांगलं वाईट सगळ्या ठिकाणी आहे. पोलिसांनी काय तिथं ऐकून घेतलं नाही बाबा, म्हणजे एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या विरोधात तक्रार म्हणल्यावर इथं काय मी कारवाई करू शकत नाही, पुरावे अमकं तमकं लागलं पुढे. तिथं वैतागलेली. मग तिने आधी याला सोडून दिला, म्हणले जमायचंच नाही तुझं आणि माझं, नाही तर माझ्या. आणि तिची बदनामी चालू केली रील्सवर, हा असा आहे, हा तसा आहे, हा तसा आहे. आता हे माणूस हल्लखन बेनाडे हा काय लय असा किरकोळ मधला नव्हता, राजकीय नेता. राजकीय नेता आहे ना, त्याला लय हुशार डोकं लय राहतं, चांगलं वाईट वाईट लय भारी सुचतं त्यांना चांगल्यापेक्षा. यांनी वयोवृद्ध नेते आपले शरद पवार यांच्या विरुद्ध एकदा घरापुढं जाऊन मला वाटतं दिल्लीत का मुंबईत कुठेतरी उपोषण सुद्धा केलं होतं, घोषणाबाजी केली होती. कायसाठी? हे प्रसिद्धी त्यासाठी का विषय असतात, प्रसिद्धीत येतो माणूस, तो चर्चेत आला होता त्याच्यामुळे कोणी बा माणूस हा काय आहे असं. तर ती काय जमून घ्याय ना बा, मग याला काय इजा गेली तर बिजा होती, तिजा होती, दोन चार होत्या, अन काहीच नसलं तर गरीब बायको होती, ही लय बिनलाजी राहत्यात. शनी चालू ठेवा आपापला कार्यक्रम. मग ती शिबाई मला त्रास देते धमकी देते म्हणून यांनी पोलीस स्टेशनला एक तक्रार केली, त्या तक्रारीची दखल घेतली गेली आणि त्या बाईला बोलावणं आलं, हे आलं, तिने तिची बाजू सांगितली बा, वकिलाचा सल्ला घेतला. म्हणजे अशा प्रकारे हा वाद वाढत गेला. ध्यानात ठेवा, कुठलीही गोष्ट अशी वादाची झाली ना, शक्यतो कुणीतरी मागासारखं मिटवायची बाजू घ्यायची, वाद वाढवून द्यायचा नाही. वाद वाढला की त्याचा शेवट आहे ना हा कोणाच्या तरी खुनात होतो, ध्यानात ठेवा. हा एक मरतं आणि दुसरं आत जातं, जिंदगी बरबाद. त्याच्यापेक्षा सरळ डोक्यावर बर्फ ठेवायचा, कायदा हातात घ्यायचा नाही आणि निहार घ्यायचं बा आपलं निवांत. तू मोठ्या बापाचा, हा मी बारक्या बापाचा, हा तुझा गोढा पुढं माझं गुढी माग, असं करून करायचं काय ते. आता विषय असा आहे, ह्यांचा वाद वाढल्यानंतर एंट्री झाली त्या विशालची, पॅरोल मिळाला, ती बाहेर आलं, हिची ताकद वाढली. तिने नवऱ्याला सांगितलं, ह्याने मला त्रास दिला, माझा शरीर संबंध केलं, माझ्या मनाविरुद्ध केलं. आता अशा वेळेस बाई सांगताना कधी स्वतःही चूक नाही सांगत कधी, त्या सांगितलं बरं कसं का ना, वाद थांबवा का नाही, थांबला नाही. यांनी 4-2 पंटर गोळा केले, त्यांचे रॅकेट बिकट असतात. अशी ह्या जगामध्ये आहे ना, दारू आणि खायला प्यायला दिलं ना, कवा तरी कपडे बिपडे दिले ना, दुसऱ्यासाठी फुकाट मरायला लोक तयार होतात, अशी परिस्थिती आहे बरं का. त्याला रोटी पंटर म्हणतात. मी म्हणतो हे रोटी पंटरला गरीब आहेत, कुणी विचारत नाही, प्रचंड गरिबी आहे. मग ह्यांच्या बगल्याला राहून एखादा गुन्हा करूस तवर त्यांनी नुसता चहाची गाडी जरी टाकली ना तर त्याचं 500 पुढे गेलं नाही. झोपला की समाधान झोपणार 5 मिनिटात, सकाळच्या बारी परत चहावर आपला, काय टेन्शन आहे का? पण हे नाही ना, भाई भाई दादा दादा आता सुद्धा लय आहेत आपल्यात असले. तुम्हाला सांगतो, हे राजकीय नेते, कार्यकर्ते, हे गावगुंड यांच्याच हातात सगळी पदं आहेत. आणि एखादा जो नेता असतो, प्रत्येक तालुक्यात 2-4 नेते असतात असे.
ते आमचे आदरस्थान, स्फूर्तीस्थान, कार्यसम्राटन, झाटधारण ह्यांच्या ह्या नेत्यांच्या फक्त बुटाला ह्यांना जर मारायचं असेल ना सगळ्यांना, तर यांच्या बुटाला जरी विष लावलं तरी ही रोजसाठी त्यात तुम्हाला सांगतो ती मरून जाणार सगळी. अशी परिस्थिती ध्यानात ठेवा. ह्या जगामध्ये परफेक्ट क्लिअर असा कोणीच नाही. यांच्या नादीला लागलं तर तरुणांनी युवकांनी हे सगळ्यात बेस्ट. पाणीच नाही, शेतीच नाही, बोकडं पाळ, शेळ्या पाळ, चरायला जा निवांत तिकडं, अँड्रॉइड मोबाईल घेऊन जा बा, त्या बोकडाचं मटण मागे 4 पैसे मिळते. पण यांच्या मागे फिरण्यात मजा नाही. स्वतः लोकांच्या गाडीत बसण्याची मजा घेण्यापेक्षा ते स्वतःची गाडी घेणार, भले 30,000ची इंडिका व्हायना, असा विषय. शनी वादाचा विषय झाल्यानंतर तो विशाल गस्ते, लक्ष्मी गस्ते आणि संस्कार सावर्डे यांनी अजून 5 आरोपी अशी एकूण 8 जण यांनी ठरवलं की यांचा कार्यक्रम करेक्ट करून टाकायचा, खलास करून टाकायचा ह्या लखनला. तारीख उजाडली 10 जुलै 2025. ह्या दिवशी त्यांनी त्याचं रस्त्यात अपहरण केलं, गाडीमध्ये घातला बा. ते कोल्हापूरचा तो जो परिसर आहे ना, तिथून कर्नाटक फार जवळ आहे, ध्यानात ठेवा. म्हणले काय कांड करायचं ती पलीकडे जाऊन करायचं, म्हणजे राज्याची सीमा, पोलीस वेगवेगळे असतात काय, म्हणजे गुन्हेगाराची टेंडन्सी अशी असते की आपण जे गैरकृत्य केलंय ते सापडलं नाही पाहिजे, आपण गावलो नाही पाहिजे. ती गेली पलीकडं. पलीकडं कुठं हिरण्यकेशी नदी आहे कर्नाटकमधली आणि संकेश्वरी नावाचं गाव आहे किंवा तालुका आहे, त्या ठिकाणी गेले. म्हणले निवांत जागायचा. तुम्हाला सांगतो, तलवार महाराज पद्धत, तलवारीनी 5 तुकडे केले, हात वेगळे, पाय वेगळे, डोकं वेगळं, 2 पोती भरली, दिली नदीत टाकून. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. राष्ट्रवादी पुन्हा गेली, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पाण्यात. साधं फक्त जगण्याची पातळी जरी कळली असते ना माणसाला, हा स्टेटसला काय ठेवतात लोक मला माहिती नाही, हा पण स्टेटसला जर स्वतःची मुलगी, स्वतःचा मुलगा यांचा चेहरा ठेवला, फोटो ठेवला ना, तर एक नवी ऊर्जा मिळते माणसाला पुढचं आयुष्य जगण्याची. एक बापाचा रोल जर, आता अनेक असे बाप आहेत, हा त्या बापाचा रोल त्यांनी जर परफेक्ट निभावला ना, त्याच्यासारखं जीवन सुंदर नाही. पण मंत्री होतो, दुनिया होतो, जिल्हा परिषद होतो, पैसा आणि हे ते याच्या आत बऱ्याच जणांचा कार्यक्रम झालाय. तशीच प्रकारची केस गेला. आता ही जी बॉडी बिडी आहे, आता ही जी मयत व्यक्ती गायब झालाय हो लखन, त्याची बहीण आहे नीता तडाखे म्हणून, भाऊ गायब झालाय, तिने पोलीस स्टेशनला तक्रार केली, शाहूपुरी पोलीस स्टेशनला, माझा भाऊ गायब आहे.
गरीबाचं नाही शकत, पण मोठा माणूस असला ना की त्याचं लगेच टीम बीम अमकं तमकं वरून एखादा फोन आदेश बिदेश चालू होती. सापड तर कुणी जात नाही कुठं. पोलिसाला सगळ्यात जास्त फायदा झाला, कोण दुश्मन होते काय, ह्यांचे जे स्टेटस होते का या बाईचे, लक्ष्मीचे, लक्ष्मी खस्तेचे, कुठले स्टेटस म्हणजे कसं आहे, रील टाकायची आणि त्याला धमकी द्यायची. त्या रीलच्या आधारे त्यांनी सगळ्या रील्स पाहिल्या, पोलिसांना धागा सापडला. संबंधित दोघ जण उचलते, विशाल उचलला, सगळे उचलले आणि पोलिसांनी त्यांची योग्य प्रकारे खातरजमा आरती वगैरे केल्यानंतर ते झाले कबूल. तिथं काय तुटतोच माणूस. त्यांनी सांगितलं असं असं आम्ही मॅटर केलेला आहे, एक पोतं सापडलं, एक सापडलं नाही. पण त्या घटनेत पोलिसांनी सगळी कारवाई अतिशय सुंदर पद्धतीने केली. सदर आरोपींना आता हे संस्कार सावर्डे, लक्ष्मी खस्ते, विशाल खस्ते हे मुख्य आरोपी, अजून 5 सह आरोपी अशा 8 जणांना ताब्यात घेऊन रितसर केस बनवली, FIR दाखल केली, त्याच्यात कलमं टाकली, पुरावे गोळा केले, केस कोर्टात. आणि कोर्टातली केस म्हणल्या तुम्हाला माहिती, जास्त डोकं लावायचं नाही, माननीय न्यायालयाचा आदर करायचा. अशा प्रकारे फक्त सगळं चांगलं असताना जीवनाचं हे राजकारण, मोठ्यापणा, प्रसिद्धी याच्या पायी गेली लोक अक्षरशः. हा गेली, संपली. ह्याच्यापासून लांब राहा. स्वतः कोण आहे, आपल्याला कुणी काढलंय बुवा, आपल्याला आयुष्यात येऊन काय केलं पाहिजे, हा एक 10-5 प्रश्न स्वतःला विचाराच विचाराच. हा आपली लायकी काय बुवा, लायकी कशा करते माहिती आहे का? पासबुक आपली लायकी काय, त्याच्यावर आज जी अमाऊंट आहे ना ती आपली लायकी. स्वप्न मोठी बघू नका, त्याच्यापेक्षा मोठी बघायची. स्वप्न मोठी बघितली ना तुम्ही, जर फॉर्च्युनरचं स्वप्न बघितलं ना 100% तुम्हाला स्विफ्ट तरी मिळणार आहे. हा, पण तुम्ही हे आपलं काम नाही हे नाही म्हणलं ना, तुम्हाला ताटली माझ्याकडून सप्रेम भेट. त्याच्यामुळं अजिबात ह्या नादी लागायचं नाही या लोकांच्या. आपल्याला काय करायचे, आपल्याकडे दिवस किती शिल्लक आहेत, आपला 40 नंतर तर बरंच लय लूज पडतं तुम्हाला सांगतो. आता काळ असं चालू आहे, बेसयुक्त अन्न आहे. किती वर्षाचा आहे, किती वर्ष जागणार आहे, निम्मत झोपीत जाणार आहे. सुधरा बुवा, नाही तर तुमचा सुद्धा ह्या राजकारणाच्या नादाला लागून लखन बेनाडी होऊ शकतो. रामकृष्ण हरी माऊली.